भगवा.
हे आदिनांत अशा शिवाचे त्रिशूळ आम्ही त्या भैरवाचे, आम्ही निळकंठ विष पिऊन मोडितो वैऱ्याची मुंडकी मोजून. चंडीची ती प्यास मराठे, दुर्गेचे ते हास्य मराठे, इजेला आडवा जाऊन कोरे फाडून पल्ल्याड जाती मराठे. रक्त अस्त्र वज्र ज्यांचे वार गाव धन त्यांचे, ढाल तेगीची खण खण खण, मनी स्वराज्य दण दण दण. शिवरायांची आन मराठे, जिजामातेचा मान मराठे, तोडत जाती शत्रू सारा भगवाच्या तळात रोवे मराठे. आले मराठे आले मराठे, आदिनांत अशा शिवाचे, मोडितो वैऱ्याची मुंडकी मोजून पातशाही जोडते असे मराठे. आले मराठे आले मराठे, आदिनांत अशा शिवाचे, मोडितो वैऱ्याची मुंडकी मोजून पातशाही जोडते असे मराठे. कलियुगी शिवराय रूपान जो अवतरे आता, गीतेचा अर्थ रेखितो तेजाळ तलवारे आता. बळ ज्याचे दळ भार गज बळे रण धुळे रक्त जळे वैरी पळे, धक्क धिंग काळ हा मृत्यूचा रक्ताने माखला रणात धावला. शक्ती हस्ते अहं पातुं वीरकृते, रक्त स्नानमहं कर्तुं तत्परिते, अरिमुंड भस्मं कर्तुं रक्षकृते, मस्तक खड्ग छिन्नं कर्तुं धर्महिते. शं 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 शंकराय रक्तार्पण, रं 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 रणधीराय, स्वेदार्पण, हं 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 हनुमताय, प्राणार्पण, कं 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 कालिकाय मुंडार्पण.
नाद गुंजती कंबरा
डम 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 डम.
उसळ ताप तलावा, शिवराय शब्दाची आन आम्हाला. वैऱ्याच्या रक्तान गड भिजवू, जिंकून नाचवू ध्वज भगवा.
घनदाट जंगल जावली. हे आमचे खंदारे मामा. वाईचं घनदाट जंगल आणि गडकोट मोहीम.